नमस्कार, मी युवराज खरमाटे आणि तुम्ही पाहत आहात लोकमंच मराठी हा यूट्यूब चॅनल. आता आपण आहेत श्री संत भगवान बाबांचा जो भगवानगड आहे पाथर्डी तालुक्यामध्ये खरवंडीच्या जवळ, या गडावरती आपण आता उभे आहोत. मागच्या 8 दिवसापूर्वी एक नाव महाराष्ट्रभर गाजलेलं आहे, खास करून बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातून भाळा गावातली एक अतिशय छोटी मुलगी महाराष्ट्र राज्याच्या राज्यस्तरीय कबड्डी संघामध्ये तिची निवड झालेली आहे आणि आज त्याच मुलीचं अख्खं कुटुंब माझ्यासोबत आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया ऐकणार आहोत आणि या ठिकाणी समाज माध्यमातून अनेक संघटनेनी, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी साक्षीला या ठिकाणी तिचं अभिनंदन केलेलं आहे आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिलेल्या आहेत.
ह्या गावची एक मुलगी आज महाराष्ट्राच्या टीममध्ये तिचं सिलेक्शन झालेलं आहे, तिची निवड झालेली आहे आणि या निवडीनिमित्त आज भगवानगडावरती भगवानगडाचे उत्तराधिकारी जे कृष्णा महाराज आहेत, शास्त्री आहेत, त्यांच्या हाताने आज या ठिकाणी आपण तिची निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यासाठी आणि तिला शुभेच्छा देण्यासाठी आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आज कृष्णा महाराज शास्त्री यांच्या हस्ते आपण तिचा या ठिकाणी सत्कार करत आहोत. त्याचबरोबर विविध संघटनेचे, विविध पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ता हे या ठिकाणी तिला शुभेच्छा देण्यासाठी भगवानगडावरती जमा झालेले आहेत आणि हाच तो.
तर साक्षीची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. प्रथम तू तुझं गाव आणि नाव एकदा सांग.
माझे नाव sakshi अशोक bangar आहे आणि मी बीड जिल्ह्यातील भाळा या गावातील मुलगी आहे.
इकडे बघायचं. तुला कबड्डी खेळण्याची आवड कधीपासून होती? म्हणजे तू किती लहान वयापासून कबड्डी खेळत होती?
म्हणजे मी पाचवीला स्टार्ट केलं होतं कबड्डी खेळायला आणि पाचवी हे लहान वय होतं, त्यामुळे मला खूप अपेक्षा आहेत. मला अजून खूप मोठं व्हायचं आहे. ही तर स्टार्टिंग आहे.
तुझ्या शाळेचं नाव काय? कोणत्या शाळेत शिकते तू?
हुतात्मा देवराव विद्यालय, बायाळा.
भाळा असं फार मोठं गाव नाही आहे, खूप खेडेगाव आहे आणि खेडेगावातून कबड्डीसारखा खेळ खेळून ती राज्यस्तरीय संघामध्ये तिची निवड झालेली आहे. हे खूप कौतुकास्पद आहे. मला हे सांग, तुला तुझ्या आईवडिलांचा, घरात कुणाकुणाचा सपोर्ट आहे की तू शिक्षणाबरोबर खेळामध्ये पण प्रावीण्य मिळवलंस?
तसं तर मला सर्व फॅमिलीचा सपोर्ट आहे की तू शिक्षण, कबड्डी नवीन नवीन क्षेत्रात किंवा असं कबड्डी तू प्रत्येक खेळात पुढं जा. सपोर्ट आहे मला सर्व फॅमिलीचा. मेन करून तर मला पप्पाचा सपोर्ट आहे.
खरं तर प्रत्येक वडिलांचं स्वप्न असतं की आपल्या मुलांनी कुठेतरी एखादा मोठा अधिकारी झाला पाहिजे, UPSC MPSC सारख्या परीक्षा क्रॅक केल्या पाहिजे. म्हणून वडील स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन अक्षरशः मुलांच्या शिक्षणावर खर्च करत असतात. भरपूर असे आईवडील आहेत की त्यांचे खायचे देखील वांदे असतात, पण ते मुलांच्या शिक्षणावर खर्च करायला कमी करत नाहीत. त्यापैकीच हे कुटुंब आहे. फार श्रीमंत घरातलं कुटुंब नाही आहे, पण साक्षीने आज जे करून दाखवलं ते खरंच गौरवास्पद आहे.
साक्षी, मला एक सांग, तू फक्त खेळातच प्रावीण्य मिळवलंय का अभ्यास पण करत असती?
नाही सर, मी खेळ आणि अभ्यास दोन्ही पण सुरू आहे.
या खेळाबरोबर अजून दुसरा एखादा खेळ खेळायला आवडतो? कबड्डी बरोबर तू अजून काय काय खेळते?
कबड्डी बरोबर खो खो पण.
खो खो पण खेळते?
हो.
कबड्डी खेळ खेळत असताना एखादा खराब अनुभव आला असा आणि एखादा चांगला अनुभव आला असा, दोन अनुभव सांगायचे तुला.
पहिला तर मी चांगला सांगते की काही लोक असे असतात की ज्यांना वाटतं की खरं ही मुलगी खूप चांगली आहे, हिने स्वतःच्या हिमतीवर करून दाखवलं की हा मी असं केलं, मी कबड्डीत पहिली आले किंवा सेकंड आले असं बोलतात. पण काही लोक असे पण असतात ज्यांना वाटतं का असं झालं, ही का पुढं गेली, आमची मुलं का पुढं गेली नाही, तर असे पण काही लोक असतात.
आता आपल्यासोबत आहेत अशोक बांगर, जे साक्षीचे वडील आहेत. त्यांना मला काही प्रश्न विचारायचे आहेत, ते आपण समजून घेऊया. अतिशय खेडेगावामध्ये आहेत. तुमचा पहिला व्यवसाय सांगा.
शेती.
शेती करताय.
हो.
तर किती शेती आहे तुमची, म्हणजे उत्पन्न किती आहे वार्षिक?
अडीच एकर शेती आहे, 70-75 हजार रुपये उत्पन्न आहे.
70-75 हजार रुपये उत्पन्न आहे. आणि तुम्हाला मुलं किती आहेत?
दोन मुलं, एक मुलगी.
म्हणजे तीन लेकरं शिकवता तुम्ही?
हो हो.
तीन लेकरं शिकवत असताना साधारण खर्च किती होतो वर्षाला?
1 लाख रुपये धरून चालायचा.
लाख रुपये.
हो.
बघा, यांचं वार्षिक उत्पन्न शेतीमधलं 75,000 रुपये आणि हे खर्च करतात मुलांच्या शिक्षणावर 1 लाख रुपये. आणि एवढ्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये साक्षीने जे करून दाखवलंय हे खरंच गौरव करण्यासारखंच आहे. अजून माझा एक प्रश्न आहे की तुम्ही लेकरांचा अभ्यास कसा घेता? म्हणजे शेती करत असताना शक्यतो काम जास्त असतं, वेळ मिळत नाही. मग याच्यातून तुम्ही मुलं तुमचे सेल्फ स्टडी करतात, म्हणजे सांगायची गरज लागते का तुम्हाला त्यांना परत परत घेऊन बसायला लागतं? किती वेळ देता तुम्ही अभ्यासाला मुलांसाठी?
मी त्यांना एक तास देतो, पण ते त्यांच्या मनानंच अभ्यास करतात, सांगायची आवश्यकता लागत नाही.
लागत नाही.
हो.
असे खूप कमी मुलं असतात. फार तर आता मुलं मोबाईलवरतीच आणि टीव्हीवरती बिझी जास्त दिसत आहेत आपल्याला. पण खास हे साक्षी किंवा तिचे दोन भाऊ आहेत, हे स्वतःहून अभ्यास करतात, यांना जास्त सांगायची गरज लागत नाही. अजून एक माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की साक्षीला खेळामध्ये तुमच्याकडनं काय मदत होती? म्हणजे जर समजा तिला बाहेर जायचं असेल, कुठं स्पर्धा असतील, तर तुमच्याकडनं काय मदत होती? तुम्ही तिला घेऊन जाता का शाळेत रोज जाती? तुमचं बाकीचं घराचं शेड्यूल कसं असतं? तुम्ही किती खेळ तिचे पाहिलेत समोर जाऊन?
मी तिचे दोनच खेळ पाहितले शाळेसमोरचे आणि नंतर मग बीडला तर आई घेऊन गेली आणि त्यांच्या नाशिकला संघाची, म्हणजे नाशिकमध्ये निवड झाली संघाची, त्या ठिकाणी त्या चौधरी मॅडमनंच पाहिलं होतं.
साक्षीच्या आई पण आपल्यासोबत आहेत आता. आपण आईला पण काही प्रश्न विचारणार आहोत की त्यांच्याकडनं काय मदत होती साक्षीसाठी आणि त्या काय काय कॉम्प्रोमाइज करतात. जर खरं पाहिलं तर वडिलांचा जसा रोल असतो ना घरामध्ये मुलांना शिक्षण देण्यामध्ये, तसा आईचा पण खूप मोठा रोल असतो. कारण आईसुद्धा खूप कष्ट घेत असते आणि वेगवेगळे प्रकारचे रोल ती निभावत असते. म्हणजे कधी घरचं काम असतं, शेतातलं काम असतं, अशा अनेक अडचणी त्या आईच्या समोर उभ्या असताना सुद्धा ती लेकरांसाठी मदत करत असते. तर त्या आईसुद्धा आपल्यासोबत आहेत. तुम्हाला खास माझे काही प्रश्न आहेत की तर सगळ्यात मोठा मुलगा आहे का मुलगी आहे तुमची?
मुलगा आहे.
मुलगा आहे. तो कितवीत शिकतोय?
ते 11वीला बसला यंदा.
आणि मोठ्या मुलाचं शिक्षण करत करत तुम्हाला हे परत दुसरे दोन लहान मुलं आणि यांच्या शिक्षणासाठी तुमचा वेळ असतो का? म्हणजे तुम्ही अभ्यास वगैरे घेता का यांचा?
अभ्यास घेते ना.
घेताय का? तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण 10वी झालेलं.
दहावी झालेली आहे. म्हणजे लिहिता वाचता येतात, म्हणजे सुशिक्षित आहेत त्या, पण त्यासुद्धा अभ्यासाकडे लक्ष देतात. सगळ्यात महत्त्वाचं, मुलं लहान लहान घरी ठेवायचे, शेतामधलं काम करायचं, त्यांचं शिक्षण करायचं, याच्यात तुम्हाला काय काय अडचणी येतात?
त्यांना शेतात जायचं म्हणलं तरी अभ्यास करा म्हणलं की अभ्यासाला बसतात ते.
अभ्यासाला मनाने बसतात, ते सांगायची गरज नाही. साक्षीच्या आजी पण आपल्यासोबत आहेत. आपण आजीला पण विचारूयात की त्यासुद्धा या मुलांवरती लक्ष देतात, कारण नाशिकपर्यंत एका स्पर्धेसाठी त्या घेऊन गेल्या होत्या. तर तुम्ही मला थोडं सांगा की तुम्ही कशी काळजी घेताय लेकरांची? साक्षीबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
साक्षीबद्दल मला वाटतं की साक्षी मोठी अधिकारी व्हावा, चांगली व्हावा. खेळायला जायचं नाही म्हणलं तर जाऊ द्या म्हणलं, पुरी खेळत्यात आता. नेऊन घातली मी तिथपर्यंत, तिला पाठवलं लांबवर.
बघा, आजीचा खूप मोठा आधार आहे, कारण आजी नाशिकला सोडायला गेल्या होत्या आणि साक्षी खूप मोठी व्हावी अशा आजीचे स्वप्न आहेत. तुमच्या डोळ्यादेखत खरंच साक्षी मोठी होणार आहे, ह्या माझ्याकडून शुभेच्छा आहेत. आजचा हा साक्षीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि साक्षीसाठी एक शुभेच्छाचा संदेश निश्चित कमेंट बॉक्समध्ये द्या. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील.